हिवाळ्यात गरम गरम भातावर तूप आणि त्यावर methkut आहे की नाही घरचा सुवास, हे कॉम्बिनेशन आहेच तितकं भारी. आणि हे methkut इतकं पौष्टिक आहे ना, एक चमचाभर जरी खाल्लं तरी भरपूर प्रोटीन बूस्ट मिळतो आपल्याला. करायलाही तितकंच सोपं आहे. तर हे methkut कसं करायचं ते बघूयात. सगळ्यात आधी एक पॅन किंवा कढई घ्यायची. पॅन हलका गरम झाला की त्यामध्ये घालायची एक कप फुटाण्याची डाळ आणि ही आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटं भाजून घ्यायची. ही ऑलरेडीच भाजलेली असते त्यामुळे जास्त भाजायची गरज पडत नाही. फक्त एक दोन मिनिटं ही गरम तव्यावर परतवून घ्यायची आणि बाजूला काढून घ्यायचे. बघू शकता ही डाळ आता भाजून झालेली आहे. आता ही मी बाजूला काढून घेते. भाजले सगळे जिन्नस काढण्यासाठी ना मी एक स्टीलची चाळण घेतलेली आहे, त्यामुळे सगळे जे जिन्नस आहेत ते पटकन थंड होतील. जर स्टीलची चाळण नसेल तर कॉटनच्या कपड्यात सुद्धा आपण काढून घेऊ शकतो. आता त्याच पॅनमध्ये मी घेते अर्धा कप तांदूळ. तांदूळ पण आपल्याला भाजून घ्यायचे, थोडेसे पांढरट होईपर्यंत हे तांदूळ भाजायचे. तांदूळ ही आपले आता भाजून झालेले आहेत, हे मी आता बाजूला काढते. आता घ्यायचे चार चमचा मूग डाळ, ती सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. आता इथे प्रत्येक इन्ग्रेडियंट जो आहे तो मी वेगवेगळा भाजून घेते, कारण प्रत्येकाला भाजायला टाइम हा वेगळा लागतो. एकत्र जर भाजून घेतलं तर सगळंच ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही. मूग डाळ पण बघा भाजून झालेली आहे, प्रत्येक डाळीला हलका चटका बसलेला आहे. ही आता बाजूला काढून घेऊयात. आता घ्यायचे तीन चमचे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ सुद्धा प्रत्येक डाळीला हलका चटका बसेपर्यंत ना भाजून घ्यायची. हरभऱ्याची डाळ सुद्धा व्यवस्थित भाजून झाली आहे, ही सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. आता methkut करताना सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे जे सगळे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित वेळ देऊन भाजून घेणे. थोडं वेळखाऊ आहे पण त्यामुळे methkut हे चवीला चांगलं होतं आणि जास्त काळ टिकतं.
आता इथे मी अख्खे पांढरे उडीद घेतले चार चमचे. अख्खे उडीद नसतील तर उडदाची डाळ असते ती सुद्धा आपण इथे वापरू शकतो. ती अख्खे उडीद सुद्धा मी हलका रंग डाळीला येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचा मेथीदाणा घेतलाय. दोन मिनिटं तव्यात परतवायचे आणि हे सुद्धा मेथीदाणे काढून घ्यायचे बाजूला. आता आपले सगळ्या डाळी आणि तांदूळ हे व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे. भाजून घेण्यापेक्षा आता तवा गरम आहे ना, तर फक्त आपल्याला ते शेकून घ्यायचे. तर इथे मी घेतलेत अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा काळी मिरी आणि चार ते पाच सुक्या लाल मिरच्या. हे सगळं फक्त तव्यात आपल्याला हलकं शेकून घ्यायचे. तवा गरम आहे त्यामुळे हे जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत, व्यवस्थित शेकले जातील. हे शेकून झाले की हे पण त्याच चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता हे जे सगळं आपण जे साहित्य काढून घेतले ना ते व्यवस्थित थंड करायचंय. बघू शकता आता हे मी मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केलंय, सगळं थंड झालेलं आहे. अजिबात गरम गरम मिक्सरला लावू नका. आणि अगदी पाव चमचा हिंग घालायची, चवीप्रमाणे मीठ, म्हणजे अर्धा अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्त मी इथे वापरलंय, आणि एक चमचाभर हळद घालायची आणि हे सगळं छान मिक्सरला फिरवून घ्यायचे. अगदी पावडर नाही करायचे, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. हे बघा मी सगळं मिक्सरला फिरवून घेतलंय, अति एकदम पावडर नाही केलेली आहे ती, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवलेलं आहे. आता हे काचेच्या बरणीत किंवा हवाबंद कुठल्याही डब्यात आपण काढून ठेवायचं. आता हे methkut ना एक ते दोन महिना अगदी व्यवस्थित राहतं विदाऊट फ्रीज सुद्धा, त्यामुळे ठेवताना हे अगदी एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं. तर अशा प्रकारे अगदी पौष्टिक आणि एकदम सोप्या पद्धतीने methkut तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी होते हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.